रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर एकतीस मे दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
तर आज या ठिकाणी योगायोगाने आपल्याला अ, जे काही शिवसेनेचे उमेदवार आहेत राजकुमार बाळश्रीराम गाडगे यांच्या महिला आहेत, त्या प्रचार करत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद करणार आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही प्रचार करताय, अ, कोणत्या कोणत्या गावात प्रचार केलाय काही सांगता येईल?
हो. अ, औरंगपूर, निमगाव सावा, पटाडी, पारगाव.
कसं आहे अ, मतदारांचा रिस्पॉन्स?
अतिशय उत्तम प्रतिसाद आहे.
काय आव्हान सा करायला काय आव्हान केलंय तुम्ही जे काही मतदार आहे त्यांना काय आव्हान केलंय?
काय नाही, सांगितलंय बुवा, बदल हवा असेल तर अ, राजू गाडगे आणि जयश्रीताई खंडागळ्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
काय चिन्ह सांगितले त्यांना?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
हां.
अ, म्हणजे मतदार आहे ते अ, त्यांच्या काही समस्या वगैरे जाणून घेतल्या तुम्ही?
हो, खूप लोकांच्या समस्या आहेत. अ, पाच पडाळमाळ्यातल्या लोकांचा भरपूर मोठी समस्या आहे रस्त्याच्या बाबत.
रस्त्याची समस्या.
आम्ही पण अनुभव घेतलाय, खूप अ, बेकार परिस्थिती आहे रस्त्यांची त्यांची.
अ, असंही म्हटलं जातंय, अ, नेता कसा असावा?
अ, राजू शेठ गाडग्यांसारखा.
ते.
नमस्ते.
आता हे जे काही महिला प्रचार करतात यांनी तुम्हाला काय सांगितले?
हां, धनुष्यबाण.
धनुष्यबाण.
हां, ते राजू जावाई पण आहे खंडागळे.
कोणाचा आहे धनुष्यबाण? खंडागळे, जयश्रीताई खंडागळे आहेत.
हं, हं.
मग आता कोणत्या निशाणीवरती तुम्हाला? अ, शिवसेना.
शिवसेना.
चिन्ह काय आहे?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण. अ, नाव काय तुमचं?
कमल.
कमल. संपूर्ण नाव काय?
कमल बाळू गाडगे.
कमल. या ज्या काही महिला आहेत त्यांना तुम्ही ओळखता?
सगळ्यांना ओळखते.
तर या ठिकाणी आपल्यासोबत अजूनही काही अ, महिला आहेत. तर तुम्ही आता जे काही राजकुमार बाळश्याम गाडगे आहेत अ, यांचा प्रचार करीत आहे, कसा आता या निमगाव सावा गावामधून कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
छान भेटतोय.
अ, काय लोकांच्या काय म्हणजे काय मतदार आहे त्यांच्या समस्या काय जाणून वगैरे घेतल्यात?
हो, घेतलेत की.
काय लोकांचं काय समस्या वगैरे?
छान प्रतिक्रिया आहे त्यांच्या.
काय प्रतिक्रिया बाबा? लोकांच्या समस्या आहेत ना काय?
रस्त्याचे.
आता सध्या बिबट्याचा प्रादुर्भाव वाढला आहे, ठिकठिकाणी रस्त्यांची कामं अर्धवट राहिलेली आहेत.
हो. हा, रस्त्याची कामं. हो. हो.
आतापर्यंत अनेक अनेक निवडणुका होऊन गेल्या, अनेक नेते झाले, नुसती आश्वासनं दिली.
हम्म.
मग अशा काही समस्या असतील ना लोक अं, मतदारांच्या?
हो, सांगितले की.
सांगितलं का?
हो.
मग आता हे तुम्ही मतदार जे काही उमेदवार आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवणार?
हो, पोचवणार ना.
आता तुम्ही जे काही अ, मतदार आहे त्यांना काय आवाहन कराल?
हे रस्त्याची कामं झाली पाहिजे निवडून आल्यावरती धनुष्यबाण.